विभागीय अध्यक्ष आमचे मित्र प्रवीण सपकाळे, सोबतच खानदेश विभाग प्रमुख किशोर रायसाकडा आणि आपण सर्वांचे मी मनापासून विद्यापीठाच्या वतीने स्वागत करतो. विकास विभागाचे डायरेक्टर संचालक जयंत लेकुरवाळे सर आहेत. जनसंपर्क अधिकारी डॉक्टर सुनील पाटील सर आहेत.
पुरस्कार वितरण सोहळा यानिमित्त आजच्या या कार्यक्रमात उपस्थित आणि ज्यांनी या कार्यक्रमाला परवानगी दिली असे प्रो. डॉ. व्ही.एल. माहेश्वरी, जे आमच्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, शिक्षणाचा दर्जा अतिशय उत्तमपणे राखत आणि ती जळगाव जिल्ह्यासाठी शिक्षणाची शिदोरी या विद्यापीठातून दिली जाते, अशा विद्यापीठाचे कुलगुरू आमचे माहेश्वरी सर या कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि त्यांनी या कार्यक्रमाला परवानगी दिली. त्या निमित्त मी प्रथम त्यांचे पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर सहसंचालक उच्च व तंत्र शिक्षण विभाग डॉक्टर संजय ठाकरे सर, त्याचबरोबर महत्त्वाची भूमिका ज्यांनी या कार्यक्रमासाठी बजावली असे माध्यमशास्त्र प्रशाळेचे डॉक्टर सुधीर भटकर सर, त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित जैन उद्योग समूहाचे मीडिया विभाग प्रमुख अनिल जोशी सर, त्यांनी नम्रपणे सांगितलं की मी व्यासपीठावर येणार नाही, पण ते उपस्थित आहेत आपल्यात. त्याचबरोबर आमच्या पत्रकार संघाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष नवले, नगराज पाटील, उत्तर महाराष्ट्र संघटक मिलिंद लोखंडे, अनेक तालुका अध्यक्ष इथं उपस्थित आहेत, पदाधिकारी आहेत. प्रत्येकाचं नाव घेणं या ठिकाणी शक्य नाही आहे. तर या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांचं प्रथम पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.
भाऊ येता का थोडं मध्ये सर?
प्रेसिडेंट अनिल जोशी सरांचं स्वागत मी सरांना विनंती करतो, त्यांचं स्वागत संतोष नवले करतील.
प्राध्यापक रोहित देशमुखांना विनंती करतो की त्यांनी प्रवीण सपकाळे सरांचं स्वागत करावं. सूर्यकांत देशमुख सरांना विनंती करतो की त्यांनी किशोर रायसाकडा यांचं स्वागत करावं. धन्यवाद.
त्यामुळे मला माझ्या मनात पहिले शंका, सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न निर्माण झाला की आज आपण बोलताना काय बोलावं आणि काय बोलू नये. कारण आपल्याला माहीत आहे की स्वातंत्र्याच्या काळापासून या पत्रकार जे आहेत त्यांच्याच माध्यमातून, त्यांच्या प्रभावाने आपण गुलामगिरीतून स्वतंत्र झालो. आपल्याला माहीत आहे बरेचसे लोकमान्य टिळकांनी जे केसरी वर्तमानपत्र केलं होतं तिथून किती जनजागृती झाली आणि त्याचाच पुढं भविष्य पुढं पुढं त्यातून मग जी समाज क्रांती झाली आणि आपण आज ज्या स्वातंत्र्यामध्ये श्वास घेतो आहे ती फक्त आणि फक्त, आणि आपल्या तुमच्या पत्रकारितेमध्ये सुद्धा म्हटलं आहे की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे माध्यम, त्याला आपण पत्रकार, आणि माध्यमाची ड्युटी ही फार मोठी आहे. समाजाचं जर जे चित्रीकरण आहे ते माध्यमं घडवत असतात. आज आपण न्यूजपेपर बघतो, न्यूजपेपरमध्ये काही काही असे न्यूजपेपर आहेत त्याचं नाव आजही घेतलं जातं. त्याचे जे साप्ताहिक असतात त्याच्यामध्ये जे एडिटरचे कॉलम असतात ते विशेष वाचले जातात. आपल्याला माहीत आहे असे बरेचसे न्यूजपेपर, लोकसत्ता असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, लोकमत असेल, या सगळ्यांचे जे एडिटोरियल कॉलम असतात ते विशेष करून वाचल्या जातात, कारण त्यातून समाजाचं एक चांगलं दर्शन हे समाजामध्ये जात असतं. त्या बाबतीत पत्र न्यूजपेपरमध्ये फार कमी छापल्या जातं आणि म्हणून माझी या व्यासपीठावरून आपल्याला सर्व पत्रकारांना, सर्व पत्रकार इथे उपस्थित आहेत, आपल्याला विनंती आहे की शासनाचे असे काही उच्च शिक्षण विभागाचे काही उपक्रम आहेत ते माध्यमाच्या माध्यमातून आपण समाजावर पोहोचवावे. कालच राज्य शासनाचा उच्च शिक्षण विभागाचा एक स्कूल कनेक्ट म्हणून एक चांगला उपक्रम आम्ही राबवत आहे. आमचे जे माननीय संचालक आहेत देवळणकर सर, त्यांनी जेव्हा विस्तृत दिलेलं आहे, कारण की शिक्षण जर समाज जर शिक्षित झाला तरच समाजाचं उत्कर्षीकरण होऊ शकतं, त्याची उन्नती होऊ शकते आणि शिक्षण हा महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे की जी जुनी एज्युकेशन पॉलिसी होती ती बदलून आपण आता नवीन education policy, new education policy 2020 आपण रुजू करतोय. आणि म्हणून समाजापर्यंत समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे, त्याला नवीन एज्युकेशन पॉलिसी काय आहे ही त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून आम्ही राज्य सरकारने स्कूल कनेक्ट नावाचा एक प्रोग्राम घेतलेला आहे.
माननीय कुलगुरू त्याच्यावर जास्त चांगला प्रकाश टाकतीलच, कारण त्याच्याच माध्यमातून तो आम्ही आता राबवत आहे की स्कूल कनेक्ट झालं पाहिजे. 11वी 12वीच्या पोरांना कळलं पाहिजे की तो ग्रॅज्युएटला यायच्या अगोदर न्यू एज्युकेशन पॉलिसी काय. आणि म्हणूनच आज आपण इथं माझी या म्हणून या मी हा व्यासपीठ जेव्हा आलो मला त्यामध्ये प्रश्न नाही झाला की आपण ही गोष्ट आपण आज आपण समाजाबरोबर मांडली पाहिजे की माध्यमांनी थोडं का होईना पेपरचा एक कॉलम, एक कोपरा ज्याला म्हणेल त्या कोपऱ्यामध्ये उच्च शिक्षणासाठी सुद्धा राखीव ठेवावा, एक काहीतरी अशा प्रकारचे एक कॉलम चालवावं ज्याच्यामध्ये समाज, कारण प्रत्येक जण आपल्याला माहित आहे प्रत्येकाच्या घरी जवळपास आज अगोदर असं होतं की फार विशिष्ट लोकांकडे पेपर यायचा, पण आज प्रत्येकाच्या घरी जवळपास न्यूजपेपर येतं, प्रत्येक जण न्यूजपेपर वाचतं, नाही काही सगळ्यांकडे मोबाईल तर आहेच आणि मोबाईलवर आजकाल सगळ्या न्यूज भेटतातच. तर अशा प्रकारे या माध्यमाच्या माध्यमातून आपण जर जनजागृती केली की नक्कीच हा जो आमचा राज्य सरकारचा जो उपक्रम आहे, शिक्षण प्रत्येक दारापर्यंत पोहोचलं पाहिजे, तरच आणि तरच विकास होईल. आणि म्हणून आपण सर्व मी परत एकदा विनंती करतो की आपण उच्च शिक्षणाला सुद्धा तेवढंच विशेष एक सॉफ्ट कॉर्नर द्यावा, जेणेकरून उच्च शिक्षणाच्या सुद्धा न्यूज पेपरमध्ये.
बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र विभाग आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जळगाव जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजचा हा दर्पण पुरस्कार वितरण सोहळ्याला उपस्थित असलेले विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू, 6 जानेवारी 1832 मध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी वृत्तपत्र सुरू केलं, त्याचं नाव होतं दर्पण. हे वृत्तपत्र जे आहे तर हे दोन भाषेमध्ये असायचं, एक मराठी आणि इंग्रजी. आणि पहिलं मराठी वृत्तपत्र 1832 मध्ये सुरू केलं, ज्यावेळी आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं. आणि एक समाज प्रबोधनाचं एक मोठं माध्यम, जनजागृतीचं मोठं माध्यम, कारण त्यावेळेला इंग्रजांची आपल्यावर सत्ता होती, आपल्यावर राज्य करत होते ते. म्हणजे वृत्तपत्र चालवणं हे जे आहे हे पूर्वी म्हणतात की सतीचं वाण आहे. सतीचं वाण म्हणजे जेव्हा सती पूर्वी ती प्रथा होती.
केवळ आणि केवळ राजेंद्र पाटील तेव्हापासून, जेव्हापासून पुण्यनगरी सुरू झालं तेव्हापासून राजेंद्र पाटील.
हे त्या दैनिकामध्ये कार्यरत आहेत आणि आज पुण्यनगरीचं राजेंद्र पाटील हे नेतृत्व करतायत संपादक म्हणून. यानंतर दैनिक लोकमतचे शहर प्रमुख आणि हॅलो हेड विलास बारींना विनंती करतो की त्यांनी आमचा पुरस्कार स्वीकारावा. विलास बारी यांनी देखील एक गावातील वार्ताहर ते आज शहर प्रमुख, दैनिक लोकमतचं शहर प्रमुख म्हणून ते काम करतायत, हॅलो हेड म्हणून काम करतायत. आणि मागच्या वर्षी या लोकमत आवृत्तीमध्ये जो काही हॅलो हेड येतो, वेगवेगळ्या सोलापूर असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, जळगाव असेल, आणि अशा या महाराष्ट्रामध्ये जळगाव हॅलो हेड म्हणून एक नंबरचं त्यांना पारितोषिक मिळालेलं आहे, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. यानंतर प्रदीप राजपूत जे कृषीवरती आधारित लेखन करत असतात, पण ते आज नाही आहेत, त्यांचा पुरस्कार मी आबा मकासरे यांना विनंती करतो की त्यांनी स्वीकारावं. देवीदास वाणी हे शहर कार्यालयात अनेक ठिकाणी आधी कार्यरत होते. त्यांनी देखील वार्ताहरापासून म्हणजे बातमीदार ते आता बातमीदारपर्यंत, म्हणजे त्यांच्याकडे सकाळला उपसंपादक न म्हणता बातमीदार असं म्हटलं जातं. ते आज सिनियर बातमीदार म्हणून कार्यरत आहेत. जिल्हाधिकारी त्यांच्याकडे बीट आहे. अनेक विषयावरती त्यांचं लेखन आहे, विशेषतः सहकार या विषयावर त्यांचं लेखन आहे, प्रशासकीय आणि सहकार. यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया विभागातून एबीपी माझाचे डिस्ट्रिक्ट करस्पॉन्डंट चंद्रशेखर नेवे यांना विनंती करतो की त्यांनी पुरस्कार स्वीकारावा. चंद्रशेखर नेवे हे पत्रकाराबरोबरच ते सामाजिक कार्यातही त्यांचा मोठं योगदान आहे. पर्यावरण संवर्धनासाठी विशेष ते काळजी घेतात. धन्यवाद. यानंतर दूरदर्शनचे जिल्हा प्रतिनिधी सचिन गोसावी हे जिल्हा दूरदर्शन म्हणजे जिल्हा प्रतिनिधीमधून दूरदर्शनमध्ये कार्यरत आहेत. सोबतच त्यांनी आता जे काही आता नवीन पुढारी टीव्ही लॉन्च झालेला आहे त्या पुढारीला देखील ते आता कार्यरत आहेत सचिन जोशी. आणि विशेष म्हणजे सचिन हा जो आहे हा आपल्या माध्यमशास्त्र प्रशालेचा विद्यार्थी आहे.
थोडं सर.
मॅक्स महाराष्ट्रचे डिस्ट्रिक्ट करस्पॉन्डंट संतोष सोनवणे, मी यांना विनंती करतो की त्यांनी पुरस्कार स्वीकारावा. संतोष सोनवणे हे सध्या किसान महाराष्ट्र देखील त्याचं काम करतायत. विशेष म्हणजे संतोष सोनवणे हे देखील या माध्यमशास्त्र प्रशाळेचे विद्यार्थी आहेत. त्यांनी MA MCJ त्यांनी इथूनच केलेलं आहे. आधी त्यांनी ETV ला काम केलेलं आहे, ETV ला ते कार्यरत होते. आता ते किसान महाराष्ट्र आणि मॅक्स महाराष्ट्र या दोन्ही चॅनलचं ते काम पाहतात. त्यानंतर वृत्तपत्र छायाचित्र म्हणजे प्रिंट मीडियातील छायाचित्र, जे आपण छायाचित्र नेहमी बोलके असतात, जे प्रतिबिंब उमटतं, आणि म्हणून मग पहिल्यांदाच यावेळेस मला वाटते सपकाळेंनी यावेळेस पहिल्यांदा छायाचित्रकार म्हणून त्याच्यात विभागणी केली, कारण तो एक घटक आहे माध्यमांचा. विनंती करतो की त्यांनी पुरस्कार स्वीकारावा. आबा मकासरे. मुंबईमध्ये देखील त्यांनी छायाचित्रण केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे नाविन्यपूर्ण ते छायाचित्र टिपत असतात, कारण शेवटी ते दृष्टी ही महत्वाची असते. धन्यवाद. दैनिक लोकमतचे शहर प्रमुख आणि हॅलो हेड विलास बारी यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
अध्यक्ष व आमचे मित्र प्रवीण सपकाळेजी, किशोर राय साकळाजी, तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचा आधी मी आभार व्यक्त करतो. भटकर सरांनी सांगितलं की बाळशास्त्री जांभेकर यांच्यापासून तर आताची पत्रकारिता, हस्तलिखितापासून डिजिटल मीडियापर्यंतची जी पत्रकारिता आहे ती बऱ्या प्रमाणात बदलत आलेली आहे. पत्रकारांकडनं प्रत्येक घटकाच्या अपेक्षा असतात. आता ठाकरे सरांनी अपेक्षा व्यक्त केली की उच्च शिक्षण संचालक विभाग जे आहे त्याचं कुठेतरी आलं पाहिजे. पण सर, मला सांगताना असा आनंद वाटतो, मी ज्या वृत्तपत्रात काम करतो त्या वृत्तपत्राने सर्वच घटकांना न्याय देण्यासाठी एक लोकमत इन्फोग्राफिक म्हणून एक सदर सुरू केला आहे. त्याच्यामध्ये शासनाच्या विविध योजना असतील, शिक्षण असेल, सहकार असेल किंवा वेगवेगळे जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांमधले जे नाविन्यपूर्ण हे असतात, योजना असतात, त्या योजना आपण इन्फोग्राफिकच्या माध्यमातून प्रकाशित करत असतो. आणि मागच्याच आठवड्यात आमचे संपादक महोदय आणि कुलगुरू महोदय यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यानुसार विद्यापीठाच्या अंतर्गत जे स्टार्टअप करत आहेत आणि जे चांगलं इनोव्हेशन करत आहेत, त्या इनोव्हेशन करणारे काही जे नव्याने तयार झालेले जे उद्योग आहेत, उद्योजक आहेत, त्या उद्योजकांची आपण सक्सेस स्टोरी एक काही पुढच्या आठवड्यापासून आपण सुरू करणार आहोत.
उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ माध्यम प्रशाला आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांसाठी आज जो काही हा पुरस्कार सोहळा आहे, या सोहळ्यामध्ये आज आमच्या पत्रकारांचा त्यांनी गौरव केलेला आहे, त्यात माझा सुद्धा गौरव केलेला आहे. याचा आनंद आहे, अभिमान आहे आणि एक जबाबदारीची जाणीव सुद्धा या माध्यमातून पाहायला मिळते. हा पुरस्कार देण्याच्या बद्दल या दोघी संस्थांचा मी ऋणनिर्देशही करतो. त्याचबरोबर ज्या ABP माझाच्यामुळे आज मी या ठिकाणी आहेत आणि त्यामुळेच खरं तर हा पुरस्कार मिळाला म्हणून या ABP माझाचं सुद्धा मी या ठिकाणी ऋणनिर्देश व्यक्त करतो. आत्ताच माझे सहकारी जे आहेत विलास बारी, त्यांनी काही मनोगत व्यक्त केलं, त्याच्यामध्ये प्रिंट माध्यमांचे काही विषय वेगळे आहेत. आम्ही मात्र जास्त टीकेचे धनी होताना आम्हाला पाहायला मिळतो सर. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये लोकांचा खूप आक्षेप असतो की आम्ही एकच गोष्ट 10 वेळेला दाखवतो म्हणून, पण आता ती 10 वेळेला बघितलं, आता प्रत्येकाला दिवसभर कोणी टीव्ही समोर बघत बसलेला नसतो, त्याच्यामुळे केव्हा तरी तो बघतो म्हणून आम्ही 10 वेळेला ते दाखवतो असं मला वाटतं. सर माफी मागतो, खरं तर साक्षात विद्येच्या कुलदेवतेपुढे बोलतो आहे, काही चुकलं तर माफी असावी. पण हा विषय सातत्याने इलेक्ट्रॉनिक मीडिया टीकेचा धनी होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या माध्यमातून माझा खरं तुम्हाला एक सगळ्यांना प्रश्न आहे की इलेक्ट्रॉनिक माध्यमातले पत्रकार चांगलं काम करतात असं किती लोकांना वाटतं, त्यांनी हातवरती करावा. अर्ध्यापेक्षा कमी लोकांना वाटतं की चांगलं काम करतात, अर्ध्यांना वाटतं चांगलं काम करत नाही. त्याला कारण जर तुम्ही म्हणाल तर तो एक आक्षेप की आम्ही चांगल्या बातम्या दाखवत नाही. सरांनी सांगितलं की शिक्षणाच्या बाबतीत आम्ही बातम्या दाखवत नाहीत, पण मग असं का घडतं असं कधी विचार केला आहे का कोणी? माध्यम हे TRPच्या रेसमध्ये काम करतायत आता. प्रत्येक माध्यम जे आहे ते TRP मध्ये त्यांचं कामगिरी मोजली जाते आहे आणि त्या दृष्टीने ती काम करतायत. माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की समजा मी कृषी क्षेत्रामध्ये अनेक चांगल्या बातम्या दिल्या आणि एखाद्या शेतकऱ्याने जळगाव जिल्ह्यातल्या त्यांनी आपल्या शेतामध्ये 50 टन 25 टन केळीचं उत्पादन काढलं, ती जर मी बातमी लावली तर तिला व्ह्यू मिळतात 2000, 25, 5000, 10,000. पण त्या जोडीला जर एखाद्या नेत्याने दुसऱ्यावरती टीका केलेली बातमी लावली तर तिला 10 मिनिटातच 50,000 व्ह्यू होतात तिला. आता हा दोष कोणाचा?
हा, मला कोणाला दोषी धरायचा नाहीये, पण ज्यावेळेला सातत्यानं ह्या टीका आमच्यावरती होतात तर ह्या टीका करताना आपण सुद्धा एकदा आपल्याकडे पण बोट दाखवलं पाहिजे. म्हणजे एक बोट समोरच्याकडे असतं तसं चार बोटं आपल्याकडे पण असतात. सातत्याने एक तिरस्काराची लाट पत्रकारांच्या बाबतीत दिवसेंदिवस होताना बघायला मिळते आहे आणि त्याला कारण तेच मी तुम्हाला सांगितलं की बाबा आमच्या मनासारख्या बातम्या येत नाहीत, आम्हाला नको आहे तेच आम्हाला दाखवलं जात आहे. आणि या तिरस्काराच्या लाटेमध्ये एक पुरस्कार देण्यासाठी तुम्ही आमच्यासाठी येत आहेत, ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे सर. आणि हाच एक आशावाद सुद्धा आहे, कारण दिवसां 2 मिनिटाची वेळ दिली आहे मला वाटतं तर वेळ संपली माझी तशी. हा हा तर या तिरस्काराच्या लाटेमध्ये हा पुरस्कार घेताना जो काही आनंद आहे तो नक्कीच आमच्यासाठी समाधानाची बाब आहे. मात्र इलेक्ट्रॉनिक माध्यमात काम करत असताना अनेक आव्हानं सुद्धा आता दिवसेंदिवस पुढे येताना पाहायला मिळत आहेत. कारण एकतर पत्रकारांच्या असुरक्षिततेचं एक मोठं आव्हान आहे, कोणताही आर्थिक हे नाही किंवा शाश्वत नोकरी नाही, ही एक सगळ्यात महत्त्वाची अडचण. आणि दुसरी सोशल मीडिया आता इतका वेगाने पुढे जातो आहे की एखादी आमची अधिकृत बातमी खात्री होईपर्यंत सोशल मीडियावरती ती बातमी झळकलेली असते आणि त्याचा एक प्रचंड दबाव आमच्यावरती काम करताना बघायला मिळतो. एखादी वृत्तपत्रात काम करताना त्या वृत्तपत्राचा प्रत्येक गावामध्ये एक प्रतिनिधी असतो, मात्र पूर्ण जिल्ह्याच्या 50 लाख लोकांमध्ये आम्ही एकटे काम करत असतो. लोक म्हणतात आम्ही लाखात एक आहोत, आम्ही तर म्हणतो आम्ही 50 लाखात एक आहोत. आणि अशा ठिकाणी आमच्या जबाबदारीचं सुद्धा त्या ठिकाणी भान राखावं लागतं आणि हे काम करताना प्रचंड तणावात काम करावं लागतं, स्ट्रेस झेलावा लागतो आणि हा स्ट्रेस कोणाला दिसत नाही. आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलं की अनेक सरकारी नोकरांना जे काही होते त्यांना कोरोना योद्धा होता, त्यांना 50 लाखाचं कोरोनाचं कवच होतं, सुरक्षित कवच होतं. मात्र त्याच कर्मचाऱ्यांच्या सोबत पत्रकार सुद्धा त्या काळात फिरत होता, मैदानामध्ये लढत होता, मात्र त्याला कोणताच कवच नव्हतं, कोणताच सुरक्षा कवच नव्हतं, कोणताच त्याला मोबदला मिळाला नाही. आमच्यातला एक सहकारी आम्ही त्या काळामध्ये गमावला, त्याला काहीही मिळालेलं नाही. एक नाममात्र रक्कम कदाचित आमच्या मित्र सहकाऱ्यांनी जी काही जमा केलेली असेल ती. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही काम करतो. तर टीका करताना प्रत्येकाने एक वेळेला आमचा सुद्धा विचार केला पाहिजे, ही आमची भावना आहे. एखाद्या ठिकाणी दंगल घडते, एखाद्या ठिकाणी जाळपोळ होते, त्यावेळेला आमचा प्रतिनिधी थेट त्या मैदानामध्ये उतरून त्या ठिकाणचं वृत्तपत्र वृत्त कव्हर करत असतो. काही म्हणतात कशाला गेले तुम्ही तिथे, पण त्या ठिकाणी जो काही कुठे अन्याय होणारा असेल तर त्याला जर वाचा फोडायची असेल तर त्या ठिकाणी जाण्याशिवाय पर्याय नाही. कोरोना काळात आम्ही तेच केलं. ज्या वेळेला जळगावचा डेथ रेट हा 14% जास्त होता, जगामध्ये आज सगळ्यात जास्त होता आणि घरातनं बाहेर पडायला कोणी तयार नव्हतं, त्यावेळेला आम्ही मैदानात उतरलो. प्रशासनातल्या ज्या काही उणीवा होत्या, ज्या काही समस्या होत्या त्या जनतेपुढे मांडल्या आणि त्यानंतर हा डेथ रेशो कमी झाला आणि त्यानंतर मात्र एक हजारो लोकांचे प्राण आमच्या या पत्रकारांच्या त्या लेखणीमुळे, त्या आमच्या मैदानात उतरण्यामुळे वाचले असं मला वाटतं. आणि यासाठी आमच्यावरती टीका करताना एक वेळेला तुम्ही एकदा आवर्जून विचार केला पाहिजे, ही माझी आग्रहाची विनंती आहे. वेळ संपली माझी, त्यामुळे बोलायचं खूप काही आहे पण जास्त बोलत नाही. मात्र या पुरस्कार देण्याच्या संदर्भामध्ये मी आपल्या संस्थेचा कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आहे, महाराष्ट्र प्रशालेच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने हा जो काही पुरस्कार देण्यात आला त्याचं मनापासून आभार मानतो. आणि आमचे दोन सहकारी या 3 वर्षामध्ये आम्हाला गमवावे लागलेले आहेत, सूर्यभान पाटील आणि अनिल किराळे. आणि त्याचबरोबर माझे माता पिता सुद्धा या 2 वर्षामध्ये मी गमावलेले आहेत. या सगळ्यांसाठी हा पुरस्कार समर्पित करतो आणि माझे बोलणं थांबतो. धन्यवाद.
हे देखील या आपल्या डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत, प्रवीण रामने. दुसरा एक विशेष सन्मान असा आहे, म्हणजे 3,000 6,000 पासून ते आज 65 लाखाची ऑडी घेणे पत्रकारिते. मला वाटलं पहिला पत्रकार असेल, माजी पत्रकार असेल की ऑडी घेतलेली आहे. आणि म्हणून हे क्षेत्र निवडत असताना आपलं काय वेगळं पण करायचं, म्हणून या क्षेत्रामध्ये ते आले. भरत काळे यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान स्वीकारावा. नुकतेच आलेले ज्येष्ठ पत्रकार आणि मंत्रालय विधिमंडळाचे संचालक कमलाकर वाणी सरांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा. निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झालेला आहे.
मंचावर उपस्थित जॉईंट डायरेक्टर हायर एज्युकेशन श्रीयुत डॉक्टर ठाकरेजी, विद्यापीठातील माझे सर्व सहकारी आणि सगळे निमंत्रित बंधू भगिनी, सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांना पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देतो. या कार्यक्रमानिमित्त मीडिया क्षेत्रातील मोठे मोठे ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार आपल्या विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये आलेले आहेत, तर सगळ्यांचे मी स्वागत करतो. विद्यापीठाच्या स्थापनेपासून तर मला वाटतं आजपर्यंतच्या प्रवासामध्ये मीडियाने विद्यापीठाला खूप मोठी साथ दिलेली आहे.
ते आमचे एक विश्वासार्ह सहकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. विद्यापीठाची जी ध्येय धोरणे असतात, विद्यापीठाची जी योजना असतात, विद्यापीठाची जी उद्दिष्ट असतात, ती सगळी जनसामान्यापर्यंत, आमचा जो शेवटचा घटक म्हणजे आमचे विद्यार्थी आणि 3 जिल्हे म्हटलं तर विद्यापीठाशी निगडीत जवळपास 1,25,000 विद्यार्थ्यांपर्यंत आणि त्यांच्या पालकांपर्यंत ते पोहोचवण्याचा अत्यंत मोलाचं काम आपल्या माध्यमातून होत असतं. हे विद्यापीठ आपलं सगळ्यांचं आहे, हे विद्यापीठ जनसामान्यांचं आहे, ही भावना रुजविण्याचं काम आपल्या माध्यमातून होत असतं.
तदनंतर माननीय डॉक्टर संजयजी ठाकरे, सहसंचालक उच्च व तंत्र विभाग यांनी सुद्धा त्यांच्या व्यस्ततेतून आपणाकरता वेळ दिला, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार.